या तालुक्याचा पाणी प्रश्न असेल, या तालुक्याचा विकास कामाचा विषय असेल, सातत्यानं ज्या माणसांनी या सगळ्या गोष्टीसाठी संघर्ष केला ते माझे मित्र सन्माननीय शहाजी बापू. या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय चोपडी गट नाजऱ्यात होते सभा, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय बाळासाहेब एरंडे सेठ, सन्माननीय मारुती बनकर माजी नगराध्यक्ष, सन्माननीय सचिनदादा देशमुख, भाऊसाहेबजी रुपनवर, सागर पाटील आमचे शिवसेनेचे देखणे आणि युवा नेते, सन्माननीय नितीन रणदिवे, बाळासाहेब काटकर आमचे मित्र, सन्माननीय नगरसेवक जुबेर मुजावर, पोपट सेठ यादव, प्रशांत वलेकर आमचा युवा नेता, दुर्योधन हिप्परकर, बाळासाहेब दादासाहेब खरात, वलेकर सर, दगडू बाबर, सूर्यकांत चौगुले, अमोल पाटील माजी सरपंच, पोपट यादव सेठ, नितीन रणदिवे, सगळेच सन्माननीय स्टेजवर अन्य सगळे उपस्थित असलेले सगळे दोन्ही पक्षाचे सन्माननीय नेते, आपण एवढ्या मोठ्या संख्येनं भर दुपारी या सभेसाठी उपस्थित असलेले नागरिक बंधू भगिनी, आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आदरणीय पत्रकार बांधव, सगळ्यांचं स्वागत करत असताना या ठिकाणी आपल्या सगळ्यांना खास करून मनापासून धन्यवाद देईन की आपण सगळ्यांनी चेतनसिंह केदार यांची जिल्हा परिषदेची उमेदवारी आपण स्वीकारली. त्यासोबत अजय सरगर पंचायत समिती चोपडी गणाचे उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांसोबत आहेत आणि सदाशिव दबडे हे तिन्ही उमेदवार आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित आहेत. बघा, गडी जवान आहेत का नाही? आहेत का नाही? पण अजून चेतन पण युवा नेताच म्हणते. वय वाढलं तरी मन जवान आहे. आपल्या सगळ्यांचं काम झालं पाहिजे, लोकांची सेवा केली पाहिजे. आपल्याला जे भारतीय जनता पक्षाच्या रूपाने ताकद मिळाली, भारतीय जनता पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना आज मुख्यमंत्र्यांच्या सोबत आणि राज्यातल्या मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्यांच्या सोबत चेतनचे खूप जवळचे संबंध आहेत. पालकमंत्री म्हणून मी काम करत असताना या जिल्ह्यामध्ये चेतन सातत्यानं सामान्य माणसाच्या कामासाठी धडपडत असतो, लढत असतो, लोकांना सांगत असतो.
आणि असं एक उमदं नेतृत्व आज जिल्हा परिषदेला उमेदवारीच्या रूपानं आज आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. आमच्या प्रशांत पण जिल्हा परिषदेला इच्छुक होता आणि खूप मनापासूनची भावना होती. गेल्या 7-8 महिन्यापासून मनापासून प्रयत्न करत होता या भागातल्या विकास कामाला न्याय देऊन या लोकांच्या सोबत राहून जिल्हा परिषद निवडणूक लढण्याची तयारी त्याची होती. प्रशांत, काळजी करू नको, जयकुमार गोरे तुझ्या पाठीशी आहे. पण त्याचाही मनापासून धन्यवाद मी व्यक्त करेन की मोठ्या मनानं भाऊनी दिलेला उमेदवार आहे आणि भाऊ पक्षासाठी तुमच्यासाठी मी माघार घेईन आणि चेतन केदारला निवडून आणण्यासाठी मनापासून प्रयत्न करेन, अशा पद्धतीची भूमिका घेतली. मनापासून तुझा धन्यवाद. यासोबत बाळासाहेब, आपण सगळ्याच नव्यानं भारतीय जनता पक्षामध्ये आपण सगळे आलात, पण मला सांगायला बापू अभिमान वाटतो की ह्या पोरांनी स्वतःसाठी काही मागितलं नाही. जेव्हापासून पक्षामध्ये आले, अगदी बाळासाहेब असेल, सचिन असेल, बाळासाहेब एरंडे शेठ असतील, प्रशांत असतील, असे अनेक कार्यकर्ते पक्षासोबत आले. त्यांनी स्वतःचं काही मागितलं नाही. त्यांनी मागितलं आमच्या जनतेसाठी काम मागितलं. त्यांनी मागितलं आमच्या इथं डीपी बसवायचं आहे, आमच्या इथं रोड करायचा आहे, आमच्या लोकांचा प्रश्न आहे, कचेरीमध्ये आहे, कलेक्टर ऑफिसला आहे, या लोकांना न्याय दिला पाहिजे. अशा पद्धतीची सातत्याने भूमिका मुलांनी घेतली आणि भारतीय जनता पक्षाचं काम ताकदीनं मजबूतीनं करायचा प्रयत्न या सगळ्या मंडळींनी केला. आणि बापू, आता तुमच्या सगळ्यां तुमचे आशीर्वाद त्यांच्यासोबत आहे. मी बघितलं, आता आमचं टीव्हीवाले इथं उभं राहिले बघतात सर, त्यांचं म्हणणं एवढंच आहे, अरे 2 महिन्यापूर्वी तर हे दोघं एकमेकाच्या विरोधात बोलत होते, सांगत होते. ते भांडण व्हायचं नव्हतंच, नवरा बायकोच असतं ना तसंच होतं. हे भांडण आमचा काय याचा आमचा वैचारिक मतभेदच नाही कधी. बापूचं माझा संबंध हे राजकारणानं आलेलेच नाहीत. बापूचे माझे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहे, तर कुठलंही राजकारण आमचा संबंध तोडू शकत नाही. त्यामुळं मी राजकारणात अगदी नौका होतो तेव्हा बापूपासून बापूचे माझे संबंध आहे आणि तेव्हापासून सातत्यानं बापूंनी मला मार्गदर्शन केलंय आणि सातत्याने माझ्या पाठीशी उभं राहायचं कामही केलं. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काय गोष्टी घडल्या, पण बापू अशा काय गोष्टी घडल्याशिवाय वास्तव आपल्याला कळत नाही. पायाला ठेच लागली तर कळतं की खाली बघून चालावं, खरं आहे ना? ऊन लागलं की कळतं सावलीत बसावं, आणि अडचणीत आलं की वाटतं देवाकडे जाऊन मागावं.
ही परिस्थिती सातत्यानं आपण बघतो. त्यामुळं या सगळ्या परिस्थितीत आम्ही गेलोय आणि म्हणून आज आम्ही निर्णय घेतला आहे, सांगोला तालुक्याचा विकास करायचा असेल, इथल्या जनतेच्या पाणी प्रश्नाला, पायाभूत सुविधाला, रस्त्याचे असेल, मंदिराचे असतील, सगळ्या प्रश्नाला न्याय द्यायचा असेल तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला एकत्र येऊन या जनतेच्या प्रश्नाला न्याय द्यायला लागेल, ही भूमिका आम्ही घेतली आणि म्हणून आज आम्ही सोबत येऊन काम करतोय, सोबत येऊन निवडणुका लढतोय. बापू, या गटामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अगोदर उभं राहायचं नाही राहायचं असा विषय होता. तेव्हापासून आम्ही या गटातल्या प्रश्नांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बापू प्रचंड काम केलं, पण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून अनेक विषय, अनेक कामं या भागामध्ये करायचा आम्ही प्रयत्न केला. ज्या निवडणुका चाललेल्या आहेत ते जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. ही जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, हे सगळं ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येतं. जिल्हा परिषदेतनं, पंचायत समितीतनं, ग्रामपंचायतीतनं कुठलंही काम मंजूर करायचं म्हटलं तर ग्राम विकास खात्याकडंच यायला लागतं. अगदी एखादं दुसरं काम जरी त्यातनं राहिलं तर ते डीपीडीसीत जाऊन मागायला लागतं. आता डीपीडीसीत बी मीच आहे, ग्रामविकास खात्याचा मंत्री पण मीच आहे. माझा सवाल आहे, माझ्या समोरच्या लोकांना जे निवडणूक लढवत आहेत त्यांना माझं सांगणं आहे, बाबांनो, तुम्ही आमदार झाला, पण आमदार झाल्यावर आमदार फंडाच्या बाहेर एक रुपया जरी आणायचा असला तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि जयकुमार गोरे शिवाय पर्याय नाही. डीपीडीसीतनं एक रुपया आणायचा म्हणला तरी सुद्धा जयकुमार गोरे शिवाय पर्याय नाही. आणि मग आता कशासाठी अट्टाहास? या निवडणुकीमध्ये तुम्ही उभं राहिलाय, तुम्ही होणारच नाही जिल्हा परिषद सदस्य, तुमचा होणारच नाही जिल्हा परिषद सदस्य. आणि जर चुकून अपघात झालाच तर पैसे मागायला कुणाकडे जाणार आहे? बापू, आता काय मी येऊन देणार नाही.
मी इथं सांगायला आलोय, या भागातल्या सगळ्या गावखेड्यातल्या सगळ्या लोकांना सांगायला आलोय, अरे रस्ता करायचा असला तर मुख्यमंत्री सडक योजना माझ्याकडं, रस्ता करायला प्रधानमंत्री सडक योजना माझ्याकडं, रस्ता करायला 30-54ची योजना माझ्याकडं, 50-54ची योजना माझ्याकडं, पूल करायची योजना माझ्याकडं, गावातला अंतर्गत रस्ता करायची योजना माझ्याकडं, गावातलं गटर करायची योजना माझ्याकडंच, ग्रामपंचायत कार्यालय बांधायचं म्हणलं योजना माझ्याकडंच, हायमास बसवायचा म्हणलं तरी तो माझ्याकडंच, आणि गावची स्मशानभूमी करायची म्हणली तरी योजना माझ्याकडंच, आणि स्मशानभूमीतला कट्टा करायचा म्हणलं तरी योजना माझ्याकडेच. गाव खेड्यातलं कुठलंही काम करायचं म्हणलं तर माझ्या खात्याकडे आल्याशिवाय होतच नाही. मी सांगायला आलोय, राज्यात सत्ता भारतीय जनता पक्षाची, शिवसेना युतीची आहे. आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, एकनाथ शिंदे साहेब, आता बापू आपण सगळेजण एकत्र आहे. आता या भागाचा विकास करायचा असेल तर आता भारतीय जनता पक्ष युतीशिवाय, शिवसेना युतीशिवाय पर्याय नाही.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.